आषाढी यात्रेच्या तोंडावर उजनी व वीर धरणातून होणाऱ्या मोठ्या प्रमाणातील विसर्गामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. आज दिनांक चोवीस रोजी सकाळी चंद्रभागेस पूर परिस्थितीजन्य स्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागेच्या वाळवंटातील बंधारे व मंदिरे आज पाण्याखाली जाताना दिसत आहेत. उजनी धरणामधून मंगळवारी सकाळी छत्तीस हजार सहाशेचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला आहे. आज आलेल्या पाण्यामुळे महाद्वार घाटावरील पायरीस पाणी चिटकले आहे. वाढत्या विसर्गामुळे नदीपात्रात कोणीही उतरू नये अशा सूचनाही प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. पाऊस धरण क्षेत्रात पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता पूर परिस्थितीजन्य स्थिती निर्माण होत आहे.